मी मातंग एकता आंदोलन संघटनेचा इंदापूर तालुका अध्यक्ष. आज या बावडा गावातील जे शेजापाजारचे जे गटातली गावं आहेत जिल्हा परिषद मतदारसंघातली, ते आज आम्ही आढावा बैठक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्यासाठी आम्ही आढावा बैठक आज घेतलेली आहे.
शरदजी, आपण विधानसभेच्या मुहूर्तावर बऱ्याच इंदापूर तालुक्यामध्ये शाखा खोलण्याचं प्रयोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बराचसा रिस्पॉन्स मिळाला होता. पण त्याच्यानंतर विधानसभा झाल्यानंतर ती एक मरगळ आली. ती मरगळ झटकण्यासाठी हे आजची तुमची बैठक होती का?
विधानसभेपासून आजपर्यंत आम्ही मातंग एकता आंदोलन संघटनेची बैठक घेतली नव्हती, कारण काही गोष्टीत अडचणी निर्माण झालेल्या होत्या. त्यामुळे एकमेकांची चहा पाणी व्हावं, एकमेकाच्या गाठी भेटी व्हाव्या, जिल्हा परिषद पंचायत समिती कशा पद्धतीची लढवावी यासाठी आजची ही बैठक ठेवलेली होती.
विधानसभेला तुम्हाला दत्तात्रय भरणेंनी काही शब्द दिले असतील किंवा दिले होते, तर ते किती पूर्णत्वास गेले?
त्यांनी आपल्याला कुठलेही आश्वासन दिलेलं नव्हतं, परंतु त्यांनी मला सांगितलेलं होतं, जर शरद गायकवाड तुमचं कुठलं जरी काम आणलं वेळोवेळी तरी आम्हाला फक्त फोन करा, तुमचं आम्ही काम 100% पूर्ण करू.
आता तुमची ही संघटना आहे मातंग एकता आंदोलन, ही किती सालची संघटना आहे, किती जुनी संघटना आहे?
ही 1982 सालची संघटना रमेश दादा बागवे यांनी स्थापन केलेली आहे. परंतु मला उपजिल्हाध्यक्ष ललेंद्रभाऊ शिंदे यांनी एक 3 वर्षापूर्वी मला तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे.
मात्र एक एकता आंदोलनाची आज आपण बैठक झाली आपली, तर यामध्ये काय आपण सांगाल?
जे काय मातंग एकता आंदोलन संघटनेचे कार्यकर्ते काम करत नाहीत, ज्यांना मरगळ आलेले आहे, ती वेळोवेळी त्या स्थानिकच्या गावातील लोकांचा प्रश्न सोडवत नाहीत, असे लोक जे दिरंगाईपणा करतात त्यांची हकलपट्टी करण्यात येणार आहे.
बैठकीचा मेन उद्देश होता काय आजचा?
बैठकीचा मेन उद्देश म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे ह्या गटात जिल्हा परिषद पंचायत समिती थोड्या दिवसात कालावधीमध्ये लागणार आहे. त्याच्यामध्ये मातंग एकता आंदोलन संघटनेचा एखादा कार्यकर्त्याला तिकीट देऊन कुठल्या तरी पक्षानं त्याची नियुक्ती करावी अशी एक अपेक्षा होती, म्हणून ही बैठक लावलेली होती.
याबद्दल पक्षाला आपण काय सांगाल आता?
पक्षाला आता त्यांनी ज्या त्या टायमाला जे पक्ष प्रश्न विचारेल तशा तसं त्यांना उत्तर देऊ शकतो.
ललेंद्र शिंदेला आमचा प्रश्न आहे की विधानसभेला तुम्हाला बरोबर घेतलं जातं, परंतु सत्तेवर आल्यानंतर मातंग समाजाला विसरलं जातं, असं प्रत्येक वेळोवेळी घडतं आणि तुमच्या भाषणात पण ते जाणवतं. तर इथून पुढच्या काळात मातंग समाजाला तुम्ही काय सांगाल?
आता तुम्ही इथं आता प्रश्न बरोबर आहे. काय होतंय, त्यांना पुढऱ्यांना जेव्हा गरज आमची असती तेव्हा आम्ही चांगला असतो आणि त्यांचं काम झाल्याच्या नंतर आम्ही वाईट असतो. ही आमच्या संघ घडतंय, ही आमच्या संघ काम करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याचं, आमच्या समाज बांधवांचं ही परिस्थिती व्हावी नाही म्हणून आता आम्ही बैठकीत सांगितलं की बाबा ज्यांना एखादा कार्यकर्त्याला मी उभा राहायचं इलेक्शनला आणि त्याची परिस्थिती चांगली आहे की निवडून यासारखा पोरगा एखादा आहे, अशा पोरांनी अपक्ष फॉर्म भरावा ही सूचना मी तसं डायरेक्ट केली आहे. कारण
मातंग समाजामध्ये वाढती व्यसनाधीनता किंवा काम न करण्याचं प्रमाण असं वेळोवेळी काय जाणकारांकडून व्यक्त होतं, तर या संदर्भात मातंग समाजाच्या तरुणांना तुम्हाला काय आवाहन करायचं या माध्यमातून?
100% तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आम्ही हेच आवाहन करतोय की मातंग समाजाची येणारी जी पिढी आहे ह्यांनी व्यसनमुक्त व्हावं, व्यसनापासून बाजूला निघावं. कारण का व्यसन तर केलं तर मग आमच्या समाजाचं जिवंतच राहणार नाही ना. आमची येणारी पिढी तर अशी व्यसनात गेली तर त्यांचा कालावधीच कमी राहणार ना.
या पिढीला आपण काय संदेश द्याल पुढचा?
या पिढीला संदेश हेच देतो की शिक्षण ही वाघिणीचं दूत आहे, जेने पेले ती गुरगुल्याशिवाय राहत नाही, बाबासाहेबांचं म्हणणं आहे. त्यांनी आताची जी पिढी आहे त्यांनी शिकावं, संघर्ष व्हावं, नोकरीत लागावं.
त्याबद्दल आपल्या संघटनेमार्फत काय सांगाल?
संघटनेमार्फत हेच की आता दुसरं काय नाही, आम्ही संघटनेमार्फत जे पोरं शिकतात, ज्यांना गरज आहे बाबा शिक्षणात मग घ्यायची परिस्थिती, त्याला शिक्षणाची गरज आवड आहे, पण त्याची परिस्थिती तेच सांगतोय की त्याची परिस्थिती नाही.
त्याला मदत काय करणार आपण मदत?
मग त्याला बाबा इंदापूर शहरामध्ये तर ते आला, बाबा मला हॉस्टेलमध्ये राहायचं, माझी सोय होत नाही, तर त्याला हॉस्टेलमध्ये राहायची सोय करू. त्याला आर्थिकची काय अडचण असेल तर आम्ही संघटनेच्या वतीने करू. त्याच्या पुढे जाऊन त्याला काय पुढची गोष्ट काय आर्थिक मदत पाहिजे असेल ते बी आम्ही करू. पण मातंग समाजाची पोरं शिकावी हीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काय नाही.
महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन मुद्दा गाजतोय अबकड वर्गीकरणाचा. अनुसूचित जाती जमातीमधून मातंग समाजाला वेगळं आरक्षण द्यावं यासाठी काय मातंग समाजातली मंडळी आंदोलनं करतायत. त्यांनी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन झालं, ते हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने एक मोर्चा पण काढला होता. तर याला आपण किती ही करता?
100% विष्णुभाऊजी मागणी करते ती योग्य मागणी आहे. मी स्वतः नागपूरला गेलो होतो. काय झालंय, मात्र आरक्षण मिळतंय, आरक्षण येतंय, आरक्षणाचा ते लाभच आम्हाला भेटत नाही. आम्हाला थांबावं लागतंय लाईनीत उभा, आणि जेव्हा ते ज्या मिळलेलं असतंय आम्ही पोचूच तर ते संपलेलं असतंय. त्यामुळं मातंग समाजाला सेपरेट आरक्षण मिळावं विष्णुभाऊची मागणी आहे. विष्णुभाऊची विष्णुभाऊची मागणी नसून या सगळ्या मातंग समाजाचे, मातंग संघटनेच्या सगळ्या सगळ्या पुढाऱ्यांची मागणी आहे.
विष्णुभाऊचीच मागणी नसून
तसेच आमचे माजी महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्य मंत्री रमेशदादा बागवे ह्यांचीही मागणी हीच आहे आणि सगळ्यांनी हीच मागणी ठेवली आहे. आणि 100% मातंग समाजाला आरक्षण सेपरेटच मिळावं ही आमची स्वतः अपेक्षा आहे.
तुम्ही आरक्षणाचं समर्थन करताय, पण दुसऱ्या बाजूला कोल्हापूरचे मातंग नेते किंवा आताच्या बौद्ध चळवळीतले नेते तुमचे सुकुमार कांबळे साहेब आणि अजिंक्य चांदणे यांचं या आरक्षणाला विरोध दर्शवला त्यांनी की जर तुम्ही अनुसूचित जातीमधून SCला मातंग समाजाला जर वेगळं आरक्षण घेतलं तर तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घ्याल. आणि दुसरा एक प्रश्न की या वेगळ्या आरक्षण मागणीवरून मातंग समाज आणि बौद्ध समाज जो की आत्ताचा महार समाज की त्याच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम RSS करतंय असा एक आरोप होतो, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, ती कशामुळे म्हणतात माहिती आहे का, ती स्वतः असताना स्ट्रॉंग आहेत.
आणि पहिल्यापासून ती विचारधारी हे आहेत.
आंबेडकर विचारधारीचे असल्या कारणास्तव त्यांचं तसं वाटतंय.
त्यांना समाजाचं घेणं देणं काय नाही. कांबळे आतापर्यंत या पुणे जिल्ह्यातल्या मातंग समाजापर्यंत किती पणापर्यंत पोहोचले? इतका मातंग समाजावर अन्याय झाला, कुठल्या मातंग समाजाच्या अन्यायाच्या तिथे तुम्हाला ते दिसले? त्यांना समाजाचं घेणं देणं काय नाही, हो काहीतरी बोलायचं आणि बाजूला सरकायचं. आजची तुम्ही सांगा, आजची मातंग समाजाचे गोरगरीब परिस्थिती जी आहेत, गोरगरीब मातंग समाज त्यांची परिस्थिती काय तुम्हाला माहिती आहे का? कांबळेला माहिती आहे का? तिथं बसून कांबळे सांगतात. कांबळेला समाजाचं घेणे देणं नाही. त्यांनी काय सांगतात, बुद्ध धर्म शिकरा, हे करा. आम्ही बाबासाहेबांना मानणारे वर्ग आहे. 100% बाबासाहेबांचा आम्ही मनापासून बाबा प्रेम करतोय बाबासाहेबांवर, पण हे असं काहीतरी सांगून दिशाभूल करणे हे चुकीचं आहे.
सुकुमार कांबळे म्हणतात की अनुसूचित जातीतनं वेगळं आरक्षण मागणं हे घटनेविरोधी आहे, घटनेत त्याचा उल्लेखच नाही, मग तुम्ही आरक्षण वेगळं कसं मागता?
आरक्षण यासाठी मात्र 100% घटनेविरुद्ध आहे असं म्हणतात, ती 100% आहे, पण आरक्षण आम्हाला मिळावंच, कारण का आमच्या वाटणीलाच काय येत नाही ना. तुम्ही सांगा, मातंग समाजाचे किती अधिकारी आहेत आता महाराष्ट्रात? किती आहेत मातंग समाजाच्या? एक तरी मुलगा आमचा 10 कवा तरी एखादा लागतोय. जर मातंग समाजाला 100% सेपरेट आरक्षण भेटत तर 100% आमची जागा आहे ना. आमचा मुलगा लागणार आहे, आम्हाला 100% माहिती आहे.
प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रात मातंग समाज जास्त मोठ्या संख्येनं आहे आणि त्यांची आजकालची परिस्थिती बघता भारत स्वतंत्र झाल्यापासून आज तागायत मातंग समाजाची प्रगती आज तागायत झालेली नाही असं चित्र आहे महाराष्ट्रामध्ये आधी देशातल्या काही भागामध्ये.
100%.
मग याच्यामध्ये याला सत्ताधारी जबाबदार नाहीत का?
मग कोण आहे दुसरं? सत्तेधारीच आहेत ना. ह्याच्या आधी काँग्रेस सत्तेत होतं, काँग्रेसने मातंग समाजाचा फायदाच करून घेतला. आता भाजप आलं, ही काय नवीन आहे काय? फायदाच आहे ना दुसरं करून. तुम्ही आज पहिले ह्याच्यातच सांगितलं की राजकीय पुढारी सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांचा जवळ फायदा होत नाही तर चांगला असतो, तू चांगला आहे, तू त्यांचं काम झालं, त्यांना आम्हाला काढून बाजू टाकलं असतं त्यांनी.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत, काय एक थोड्या अवधीमध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागेल, त्याच्यामध्ये तुमची काय भूमिका असणार आहे मातंग एकता आंदोलन म्हणून?
आमची भूमिका जी आम्हाला सहकार्य करेल, जी आम्हाला जागा चांगल्या देईल, आमच्या समाजाचा जे विचार करेल त्या नेत्यासंग आम्ही 100% राहू.
त्या इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या जानेवारी महिन्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची इलेक्शन लागणार आहे. हे इंदापूर तालुक्यातून आजी माजी जे आहेत ते मातंग समाजाला फक्त खोटं बोलतात. त्याच्यासाठी मी स्वतः इंदापूर तालुका अध्यक्ष या नात्यानं प्रत्येक संपूर्ण समाजाला संघ घेऊन प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये तालुक्यामध्ये एक एक उमेदवार मी उभा करणार आहे. मी तसं आमच्या राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आणि मातंग एकता आंदोलन संघाचे संस्थापक अध्यक्ष रमेशदादा बागवे यांच्याशी चर्चा केलेली आहे.